दापोली तालुक्यातील हर्णे बायपास परिसरात आज मंगळवारी दुपारी साधारणपणे बारा ते साडेबाराच्या दरम्यान पर्यटकांची मिनी बस पलटी होऊन गंभीर अपघात झाला. पुण्यातील पिंपरी चिंचवडील एम एच चौदा जी यू सोळा सोळा या मिनी बसला हा अपघात झाला असून बसमध्ये पाच कुटुंबे प्रवास करत होती. अचानक झालेल्या दुर्घटनेत तब्बल दहा पर्यटक जखमी झालेत. प्राथमिक माहितीनुसार पर्यटक जवळील एका हॉटेलमध्ये थांबले होते. तेथून घरी परतण्यासाठी निघताना मिनी बस रिव्हर्स घेताना चालकाचा अंदाज चुकला आणि गाडीचा तोल सुटून मिनी बस थेट रस्त्याच्या कडेला पलटी झाली. पलटी होताना बसमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि काही प्रवाशांना किरकोळ तर काहींना मध्यम स्वरूपाच्या दुखापती झाल्या. जखमी प्रवाशांना तातडीनं उपचारासाठी आसूद येथील खासगी रुग्णालयात तसंच दापोली उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. स्थानिक प्रशासनाला दिलेल्या माहितीनुसार सर्व जखमींची प्रकृती स्थिर असून आवश्यक उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. अचानक झालेल्या या दुर्घटनेमुळे पर्यटनस्थळी काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.